नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आपल्याला माहिती आहे की आधुनिक तंत्रज्ञानामध्ये बरेच नवीन टेस्ट ट्यूब बेबीचे प्रोटोकॉल झालेले आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आणि नवीन आणि उत्तम जो आहे त्याला डबल किंवा ड्युएल स्टिम्युलेशन असे म्हणतात. आता हा डबल स्टिम्युलेशन प्रोटोकॉल कोणामध्ये नेमका उपयोगी असू शकतो ह्याबद्दल आज थोडंसं बोलूया. ज्या पेशंटमध्ये अपेक्षेपेक्षा खूपच कमी अंडी आपल्याला मिळणार आहेत त्यांना एकाच IVF सायकलमध्ये बाळं चांगली तयार होतील असं मुळीच नसतं. मग असे कोण ज्यांचं उतार वय आहे, वय 38च्या पुढे आहे किंवा AMH म्हणजे मूल होण्याची कार्यक्षमता 1 पेक्षा खालावलेली आहे किंवा स्त्री बीज ज्यांच्यामध्ये AFC count 5 पेक्षा कमी आहे किंवा इतरत्र गुंतागुंतीचे एंडोमेट्रिओसिस किंवा पेल्विक इन्फ्लमेशन सारखे आजार आहेत ज्यांच्यामध्ये आपल्याला एका IVF सायकलमध्ये 5 पेक्षा कमी अंडी मिळतील त्यांना आपल्याला त्याच सायकलमध्ये सक्सेस रेट देणं थोडं अवघड होऊ शकतं. पण अशा पेशंटना तुम्ही 2 ते 3 वेळेला कंटिन्युअस स्टिम्युलेशन करून जी काय उत्तम दर्जाची स्त्री बीज आहेत ती एकत्रित करून त्याचं बाळ बनवू शकता आणि आपल्याला असं एम्ब्रिओ पुलिंग केल्याने उत्तम दर्जाची 3 गर्भ किंवा चांगल्या दर्जाची भ्रूण तयार झाल्यानंतर जर आपण एकत्रित एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं तर सक्सेस रेट हा 50 ते 60%च्या वर असू शकतो. त्यामुळे डबल किंवा ड्युएल स्टिम्युलेशन ज्यांच्यामध्ये मुळात सुरुवातीला कमी अंडी आहेत अशा पेशंटमध्ये खूपच फायदेशीर ठरतं. धन्यवाद.